जिद्द, परिश्रम आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर कोणतंही यश आवाक्यात आल्याशिवाय राहत नाही. आजकालच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास करणाऱ्या मुलांपासून ते एखाद्या व्यावसायिकापर्यंत प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी अंतर्भूत होतात. 37 वर्षांचा प्रवास एका व्यक्तीच्या बाबतीत झाला आहे की जी व्यक्ती आज बारामतीत आणि प्रामुख्यानं राज्यभरात चर्चेत आहे. वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनमध्ये बारामतीच्या एका व्यावसायिकांनी राज्यामध्ये अद्वितीय असं स्थान मिळवलेलं आहे. उत्तम बांधकाम व्यावसायिक पदाचा एक मान मिळवलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज यशाच्या शिखरावर असलेले ते व्यावसायिक 37 वर्षाचा खडतर प्रवास करून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. माझ्याबरोबर आहेत बारामतीचे सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक उध्दव गावडे साहेब, की आज बारामती ज्या चौबाजूनी विस्तारते आहे, लोकप्रतिनिधींच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाते आहे, तिला अधिक सुशोभित करण्याचं काम जे लोक करतात त्यांच्यामध्ये योगदान देणारे गावडे साहेब. सर नमस्कार.
नमस्कार.
Mahanews LIVEमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सर, आम्हाला तुम्हाला भेटण्याचा योग या निमित्ताने येतोय की आम्हाला तुमच्याकडून तुमचा जीवन प्रवास घ्यायचा आहे, कारण बऱ्याचदा यशाच्या शिखरावर असलेली माणसं दिसतात पण त्याच्या मागचं कष्ट दिसत नाही. तर खरं तर तुम्ही बारामतीचे नाही आहात, मग बारामतीकर कसे झालात, त्याचबरोबर तुम्ही कशा प्रकारे याची सुरुवात केली, तुमचं कौटुंबिक स्थिती काय होती आणि आजपर्यंत तुम्ही पोहोचलेला, अशी सुरुवात आपण करूयात की फलटण तालुक्यातलं गोखळी गाव, सुरुवात कशी झाली?
माझं फलटण तालुक्यामध्ये गोखळी हे जन्मगाव आहे. माझे वडील शेतकरी, शेती हाच व्यवसाय होता. त्याच्यानंतर आम्ही 5 भावंड आणि शेती तशी जेमतेमच सगळी.
बरोबर.
वडिलांची जिद्द होती पहिल्यापासून की बाबा ह्यांना शिकवायचं पाची मुलांना आणि कुठंतरी व्यवसायात म्हणा किंवा नोकरीच्या शोधार्थ असं काहीतरी त्या पद्धतीनं त्यांचं आपलं त्यांच्या डोक्यात होतं फिट की काहीतरी ह्यांनी केलं पाहिजे, नुसतं शेतीवरती तर हे काही चालणारच नाही.
बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीनं त्यांनी आपली पहिल्यापासूनच हे लाव आमच्या पाठीमागं म्हणजे थोडक्यात तगादाच लावला होता, धारणाच त्यांची तशी होती.
धारणाच त्यांची होती.
मग त्याच्यानंतर माझे थोरले बंधू आहेत ते प्रभाकर गावडे, तर ते आता शेती बघतात आमची घरची. 2 नंबरचे भाऊ आहेत फलटणला अनिरुद्ध गावडे, शांताराम बापू म्हणतात ते त्यांना सर्वजण, तर ते पण माझ्यासारखाच व्यवसाय करतात, सेंटरिंगचा व्यवसाय करतात, काही स्कीममध्ये पण आहेत ते.
बरं.
आणि 3 नंबर तर मी स्वतः उध्दव गावडे. 4 नंबर माझे भाऊ आबा म्हणून आहेत, तर ते पण शेती बघतात. आणि 5 नंबरचे जे शुक्राचार्य गावडे नाना म्हणून आहे, तर ते माझ्याबरोबर ह्या व्यवसायात सहभागी आहेत बारामतीमध्ये.
शेती किती होती?
शेती आम्हाला 18 एकर, मूळ एक 18 एकर शेती होती.
बर.
आणि शेतीवरती काय सगळं असं व्यवस्थितपणे काय हे होत नव्हतं, पण वडील कष्ट करायचे. आई तर माझी अजूनही हयात आहे, वडील नाही येत गेले 8 वर्षापूर्वीच ते वारले, हा वरती गेले. आणि नंतर आता काय झालं की आई तर पहिल्यापासून कष्ट, आम्ही बघायचो स्वतः की आई स्वतः रानात खुरपणं, म्हणजे माझं तर स्वतः शिक्षण पहिल्यांदा जिल्हा माध्यमिक शाळा जी आहे आमची, जिल्हा परिषदेची शाळा गोखळीची, तर ते पंचेबिगा म्हणून गाव आहे, वस्ती आहे तिथं, तिथं आम्ही राहतो.
जिल्हा परिषदेची.
तर तिथंच झालं माझं 7वीपर्यंतचं शिक्षण. तर ते शेती करत असताना आम्ही शेतीत म्हणजे आता काय कामं तर करावी लागायची, म्हणजे अगदी दारी धरण्यापासून सगळे व्यवसाय, म्हणजे शेतीतलं सगळं मला जमतं.
बरोबर. 1900 अगदी फार 90 पर्यंतचा हा सगळा काळ आहे,
नाही, 1900 साधारण 84पर्यंतचा हा काळ आहे.
84 पर्यंत.
हा, मग त्याच्यानंतर मग कसं झालं की आमचं फलटण तालुका असल्यामुळे वडिलांनी मला फलटणला शाळेमध्ये घातलं. तर शाळेमध्ये घातल्यानंतर तिथं दहावीला मी फलटणला शाळेला गेलो आणि त्याच्यानंतर मग 11वी 12वी तिथंच केली आणि त्याच्यानंतर डिप्लोमा केला.
बर.
11वीनंतरच केला, 12वी पूर्ण केली, 11वीनंतर डिप्लोमा केला. डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर मग 87 साली पूर्ण झाला.
पण त्या काळात एवढी फार मोठी बांधकामाची स्ट्रॅटेजी नव्हती किंवा संकल्पना नव्हती.
नव्हती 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 त्यावेळेस.
मग तिकडं वळायचा कसा निर्णय झाला? कारण तसं बघायला गेलं तर शेतकरी कुटुंब ते सिव्हिल कसं असं?
हो, काय झालं की मला पहिल्यापासूनच जरा थोडीशी ते व्यवसायाची पण थोडीशी आवडच होती की आता घरातनं तर बाहेर पडलं पाहिजे, आपल्याला दुसरा पर्याय नाही.
बर बर
ह्याच्यावरती मी पुण्यामध्ये नोकरीच्या शोधार्थ 87 साली गेलो. आम्ही तिथं गेल्यानंतर मी आणि माझे मित्र पण एकजण बरोबर होता माझ्या.
हम्म हम्म
आम्हाला तिथं नोकरी पण अशी लगेच मिळत नव्हती, इतकं हे व्हायचं.
बर.
मी 5 दिवस साधारण तिथं राहिलो होतो पुण्यामध्ये. तर प्रत्येक ठिकाणी जायचं, अर्ज द्यायचा, त्यांना विचारायचं की बाबा आम्हाला नोकरीसाठी थोडी संधी द्या, अमकं तमकं.
हम्म हम्म
तर ते काय व्हायचं नाही. मग हे नाही ते नाही. शेवटी मला AV Bhat कंपनीमध्ये नोकरी मिळाली आणि AV Bhat कंपनीमध्ये नोकरी मिळाली तर त्यावेळेस तिथं काय झालं की त्यांनी काय केलं, मला सेंटरिंगचा बिझनेस, सेंटरिंगचा थोडक्यात जे काम होतं तर ते त्यांच्या पश्चिमानगरी म्हणून पुण्यामध्ये प्रोजेक्ट होता, तो काहीतरी 24 बिल्डिंगचा होता.
कामच सांगितलं. बर
तर त्यातल्या 6 बिल्डिंग माझ्याकडे बघायला होत्या, म्हणजे मी स्वतः सुपरविजन त्याच्यावरती करत होतो. तर त्या काळात त्यांनी मला फक्त सांगितलं की ह्याचा RCCच पूर्ण करून घ्यायचं. दरम्यानच्या काळात मग ते मी ते पूर्ण केलं सगळं. त्यावेळेसपासूनच मला थोडीशी त्यातलं किंवा या RCCचा व्यवसाय चांगला आहे सेंटरिंगचा लेबर रेटवरती, असं झालं. मग नंतर आमचे खटके म्हणून पुण्यामध्ये पाहुणे हडपसरला, मग मी AV Bhat कंपनीतनं परत त्यांच्याकडे गेलो.
बर बर.
तर त्यांचा हा मोठ्या प्रमाणावर बिझनेस होता, सेंटरिंगचा प्रचंड मोठा बिझनेस होता.
सेंटरिंगचा
मग त्यांना मी सांगितलं की मला थोडंसं ह्याच्यामध्ये काहीतरी बाबा थोडंसं काम करायचं आहे की जेणेकरून पुढं मग आपल्याला ह्या व्यवसायाला मला व्यवसाय करता येईल.
काम करायचं.
त्यांनी मला सांगितलं. मग त्याच्यानंतर मंत्री हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं त्यांचं काम चालू होतं सेंटरिंगचं.
बर.
तर तिथं मग बोपोडी दापोडी या दोन ठिकाणी त्यांचे प्रोजेक्ट चालले मंत्रींचे. तिथं मग मी त्यांनी मला हे काम बघायला दिलं. मग त्याच्यामध्ये मला काय शिकता आलं किंवा सेंटरिंगचं का बिझनेस म्हणजे कसं कसा करावा, त्यातले बारकावे, मग प्लायवूड मटेरियलमध्ये करायचं, सुताराला काम द्यायचं, फिटरला काम द्यायचं.
तर ते बारकावे,
मग ते त्यावेळेस तर त्या कामात कसे पैसे वाचवायचे, कशा पद्धतीनं करायचं.
त्या कामात पैसे कसे वाचवायचे.
मग त्याच्यामध्ये काय त्या काळात तर 22-23 रुपये स्क्वेअर फुटाला रेट चालू होता. आत्ता जो रेट जवळपास 150च्या पुढे पर स्क्वेअर फीट.
पण तरी पण त्यातनं मग कशा पद्धतीनं धंदा करायचा ते मी त्याच्यामध्ये हे केल्यानंतर आणि त्यावेळेस पगार तर किती होते, 550 रुपये पगार होता मला पुण्यामध्ये. मग मी काय परत हे केलं की नव्हतं, लग्न झालेलं नव्हतं.
त्यावेळी लग्न झालं होतं का?
मग ते
तू म्हणजे हा 1987-90चा काळ होता का?
हा 1987 ते 90, 4 वर्षाचा 3.5 वर्षच मी पुण्यामध्ये होतो.
3-4 वर्षाचा काळ. बर.
पण नंतर मग कसं झालं की ते मी सेंटरिंगचा व्यवसाय मला वाटलं की ह्याच्यामध्ये आपल्याला 2 पैसे मिळू शकतात, म्हणजे नोकरी करण्यापेक्षा हा जर व्यवसाय केला तर आपण ह्याच्यामध्ये 2 पैसे कमवू शकतो.
स्वतःचा व्यवसाय करणं. एक महत्त्वाचा मुद्दा साहेबांना थांबवतो की ह्या मुलाखतीमध्ये तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा आला असेल की बऱ्याचदा असं बोललं जातं की नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा. खरं तर त्यावेळी कदाचित ह्यांचं कुटुंबही त्या पार्श्वभूमीचं नव्हतं आणि यांना सांगणारेही लोक तशा स्वरूपाचे नव्हते, परंतु तरीसुद्धा असं मनात आलं यांच्या की आपण बिझनेसच करावा. बऱ्याचदा आपण अल्पसंतुष्ट असतो, आहे ती नोकरी सुरक्षित कॉरिडॉर म्हणून सांभाळतो, परंतु कदाचित तीच रिस्क साहेबांनी घेतली आणि तुमच्या व्यवसायाचा श्री गणेश तिथं झाला.
हां, आणि त्याच्यानंतर मग कसं काय झालं की आता पुण्यामध्ये राहणं त्यावेळेस म्हणजे आर्थिक वगैरे अजिबात परवडत नव्हतं, तरी फार कमी, आजही तर आहे आहे हा तशीच परवडत नव्हतं.
परवडत म्हणजे आजही तशीच परिस्थिती, तशी त्यावेळी तशीच परिस्थिती.
मग मी म्हटलं आता व्यवसाय करायचा तर आपल्याला ह्याच्यातली माहिती झाली सेंटरची, आपण तोच व्यवसाय करू. पण करायचं कुठं, फलटण का बारामती? फलटण माझा तालुका, पण बारामती हे तालुका नाही, पण मला गोखळीपासून जवळ पण गाव होतं, प्लस इथल्या डेव्हलपमेंट माझ्या लक्षात आलं की फलटणपेक्षा पण बारामतीत करणं योग्य राहील. मग त्याच्यानंतर मी तो बिझनेस करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं इथं अतुल मसवडकर म्हणून आहेत, त्यांनी काम घेतलं होतं सुनील शेठ आत्ता जिथं पूर्वी राहत होते ते सुशीला कॉम्प्लेक्स त्याचं, तर ते काम मला पहिल्यांदा सेंटरिंगचं मिळालं.
कॅनॉलचे.
क्या नाही, सुभाष चौकातला.
ओके, हां हां,
आणि तिथून माझी सुरुवात झाली. त्याचे आर्किटेक्ट श्रीकांत सिकचे साहेब होते आणि ओनर तर स्वतः सुनील पोटे होते.
म्हणजे 1990.
हो, करेक्ट, 90लाच.
ओके, बरं.
हां, मग ते काम ते मला मिळाल्यानंतर मी ते काम घेतल्यावर ते सिकचे साहेब स्वतः पहिल्यांदा आले, फुटिंग, कॉलम, पडदी, स्लॅब,
त्यातलं फक्त सेंटरिंगचं काम होतं की?
सेंटरिंगचं काम होतं, फक्त सेंटरिंगचं काम होतं.
ओके, बरं.
सेंटरिंगचं मटेरियल माझं आणि लेबर माझं, बाकी सिमेंट स्टील सगळं त्यांचं दिलं होतं.
किती लेबर असायची त्यावेळेस?
त्यावेळेस किती एक 12-13 जण होते कामाला.
स्वतः तुम्ही काय करायचं?
त्यावेळेस मी स्वतः म्हणजे स्वतः काम करून घ्यायचो. मी स्वतः म्हणजे कॉलम खाचण्यापासून सगळं केलं.
बरं.
म्हणजे मी कधी धंद्यात कधी काम करत असताना कधी अशी लाज कधीच बाळगली नाही.
लाज बाळगायची.
मला माझे मित्रपरिवार तर म्हणायचे, तुम्हाला मी सांगतो की अरे तू इंजिनियर आहेस, हे आपला धंदा नाही, हा अंगठे बहादरांचा धंदा आहे. मी त्यांना म्हणायचो की तुला आता किती पगार आहे बाबा? ते म्हणायचं मला 900 रुपये पगार आहे. मी हा व्यवसाय करून मला 1500 रुपये मिळतात, काय हे तर नाही ना, शेवटी आपला धंदा आहे, मी काय कोणाकडे नोकरीला नाही, काहीच नाही, धंदे ती कसली काय आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं ते त्या पद्धतीनं मी तो आपला व्यवसायच करायचं ठरवलं होतं आणि ह्याच्यातच आपण हे करू. मग मी काय केलं, ते काम करत असताना सिकची साहेबांनी मला जरा थोडंसं त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन.
काय झालं की त्यावेळेस बारामतीमध्ये सगळे फळीमध्ये सेंटरिंगचे स्लॅब ठोकायचे, फळ्या होत्या, प्लायवूड कोणी वापरत नव्हतं.
बर. वापरत नव्हतं.
ते बारामतीमध्ये पहिल्यांदा प्लायवूड वापरण्याची पद्धत मी आणली. मी कशी आणली तर ते आम्ही पुण्यामध्ये वापरत होतो.
बरोबर.
आणि पुण्यातलीच काही सुतार लोक, काही फिटर लोक, भरणारी गँग जे असते कॉन्क्रीटची, ती पण आम्ही त्यावेळेस आणली होती.
हां.
वडूजकरांच्या इथं ठेवली होती आम्ही ती.
बर.
तर ते सगळी लोकं मी तिथनं आणली. मग सिकची साहेबांना कॉन्फिडन्स कसा आला सरांना की हा स्वतः इंजिनियर आहे, ह्यांना काही सांगावं लागत नाही. तर कसं असतं काम करत असताना फुटिंग तुमच्या लाईनमध्ये पाहिजे, म्हणजे बरोबर हे झाले पाहिजेत, कॉलम लाईनमध्ये पाहिजेत, बीम म्हणजे क्वालिटी जी म्हणतो आपण त्याला, किंवा त्यातले जे काही हे आहे लाईन लेवल आहे, तर त्यांना वाटलं गेलं स्वतः इंजिनियर आहे, स्वतः बघतंय, स्वतः करतंय आणि काय हरकत नाही.
बरोबर.
म्हणजे त्यांचाही जरा हे कमी होतो ना, आणि काम चांगलं होतं हे कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं.
बरोबर आहे. खरं.
फक्त आता त्याच्यामध्ये कसं की, आणि माझं पहिल्यापासून एक म्हणजे उगीच काहीतरी करत बसायचं नाही, आपल्याला आपलं म्हणजे काम एकदम प्रामाणिकपणे व्यवस्थितपणे करायचं, भलं ते बाकीचं त्याच्यामध्ये काय हे नाही. असे ते मी चिकाटीनं पहिल्यापासून माझ्या ह्याच्यातच होतं, म्हणजे की मला आपल्याला हा व्यवसाय व्यवस्थितपणेच करायचा.
बरोबर.
मग त्यावेळेस आम्ही रात्री 1:30-1:30 2-2 वाजेपर्यंत लोकांकडनं कामं करून घेणं, कामाची म्हणजे कालावधी तर एकदा क्वालिटी आणि कालावधी ह्या दोन्ही गोष्टी बघत पहिल्यापासून आल्यामुळं मग नंतर नंतर मला अभय शहांनी कामं दिली, आर्किटेक्ट होते त्यांनी, काळेवाडा म्हणून आतलं काम.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी रमणीक शेटनी भरपूर कामं दिली. रमणीक शेटचं स्वतःचं दुकान मोठा कलेक्शन आहे, ते मी बांधलं. त्याच्या शेजारचं जे आहे प्रवीण प्लाझा, ते पण मीच म्हणजे RCCचं काम केलं. तर त्याच्यामध्ये संजय संघवी त्यांनी पण मला खूप कामं दिली. हे सगळी संघवी टाउनशिप, हे रेसिडेन्सी, हे सगळे वाघोलीकरांची कामं, मिलिंदबाईची, चकोरशेठ वाघोलीकर त्यांनी कामं.
बरं. RCC किंवा सेंटरिंगमध्ये अशी किती कामं केली असतील तुम्ही?
माझी कामं त्या काळात तुम्हाला आत्ता माझी जवळपास 1000पेक्षा जास्त कामं आले बारामती तालुक्यात, बारामतीमध्ये.
1000पेक्षा जास्त इमारती. वा.
म्हणजे लहान मोठे बंगला असू द्या, अपार्टमेंट असू द्या, सायली हिलचं जे हे आहे सायली हिल, तर सगळी कामं मी केलीत अख्खी, फर्स्टपासून ते लास्टपर्यंत.
ते अष्टविनायक इमारती.
म्हणजे अष्टविनायकच्या सगळ्या इमारती, त्याच्यामध्ये तुमचं अभिषेक हॉटेल पण ते पण मीच केलं. म्हणजे RCचं सेंटरिंगचं काम, सेंटरिंगवरती सगळी लेबर रेटवरतीच कामं होती.
बरोबर. ते सेंटरिंगमधून मूळ व्यवसायात
ह्याच्यामध्ये कसं झालं की
ती सुरुवात कशी होती?
आपली ती सुरुवात कशी झाली ते तुम्हाला सांगतो. ते साधारण काळ होता 2003च्या आसपासचा.
3च्या आसपास.
बारामतीत वेगानं काम सुरू झालं.
हां, बारामतीत सगळी वेगानं कामं चालू झाली होती. आणि आपलं हे जे आहे गदिमा सभागृह, त्याच्या शेजारी बायोटेकचं जी हे आहे, बायोटेक्नॉलॉजी इमारत म्हणण्यापेक्षा बायोटेक्नॉलॉजीचं मेन गेट, एंट्रन्सचं कमान, तर ते कमानीचं काम करायचं होतं.
विद्याप्रतिष्ठान बायोटेक्नॉलॉजी इमारत कमान,
सिकची सर आर्किटेक्ट होते त्याचे. तर त्याला सेंटरिंगचं काम जास्तीचं होतं. तर त्याच्यामध्ये कसं की त्याची हाईट होती 30 फूट. तर त्या काळामध्ये आता आता कसे जरा प्रॉप झालेत, एच फ्रेम झाल्यात, आता हे नवीन काळामध्ये तशी टाकून नव्हती.
तशी टेक्नॉलॉजी बदलत गेली त्यावेळेस.
हां, त्यावेळेस नव्हती. मग ते पहिल्यांदा 10 फुटाचे वासे, त्याच्यावरती फळ्या, त्याच्यानंतर परत 10 फुटाचे वासे, त्याच्यावरती फळ्या आणि परत 10 फुटे पायाड, एकावर एक 3 असं असं करायचं होतं ते काम.
ग्रामीण भाषेत त्याला पायाड लावणे, पायाड लावणे.
मग त्याला कॉन्ट्रॅक्टर सिकची सरांना काय जरा मिळत नव्हता किंवा त्यांना अडचण येत होती. तर त्यांनी मग ते काम मला सुचवलं की तुम्ही करा म्हणून ते काम.
बर
तर मग त्यांनी मला दादांकडे घेऊन गेले एकदा सकाळी आणि तिथं सांगितलं. मग दादा म्हणले हरकत नाही, करू दे त्यांना काम. मग ते केल्यानंतर ते सिकची सर दादा कसे म्हटले की बाबा आम्ही काय हे लेबर रेटवरती काम नाही, तुम्हाला विथ मटेरियल करावं लागेल.
बर
मग मला तर काय विथ मटेरियल आपला आवाका पण आर्थिक पण कमी होता किंवा शक्यच नव्हत्या त्या गोष्टी.
बरोबर,
पण त्यांनी मग मला त्याच्यामधून पेमेंट थोडंसं लवकर रिलीज करण्यासंदर्भ ॲडव्हान्स पेमेंटमध्ये मदत केली आणि त्या पद्धतीनं काम ते मी पूर्ण करून दिलं.
ॲडव्हान्स पेमेंट दिलं. 2030ला हा हे सुरुवात झाली 3.
हा 2003ला, 2003ला.
आणि त्याच्यानंतर मग काय काय सुरू झालं?
मग त्याच्यानंतर काय झालं, आतमध्ये विद्याप्रतिष्ठानमध्येच हो त्या कामाचं कौतुक झालं.
त्या कामाचं कौतुक झालं,
काम एकदम वेळेत आणि व्यवस्थितपणे सगळं झालं.
दिमागदार झालं.
त्या कामाचं कौतुक झाल्यानंतर मग दादांनी मला आतमध्ये विद्याप्रतिष्ठान कॅम्पसमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे तर त्याचा प्रिन्सिपल बंगलो, त्याच्यानंतर VITचं वरचं एक्सटेन्शन ते काम मला दिलं. नंतर आर्किटेक्ट कॉलेजचं काम दिलं. त्याच्यानंतर new English medium school, new English medium स्कूलचं hostel, तुमचं आता सेंट्रल बिल्डिंग जे तर मेन ॲडमिन ऑफिस आहे आत्ता विद्याप्रतिष्ठानचं ते, त्याच्यानंतर हे जे आहे पवारसाहेबांचं म्युझियम आहे तर त्याच्यावरचा मजला ते, आणि साईडच्या सगळ्या डेव्हलपमेंट, अशी कामं मग मी करत गेलो त्याच्यामध्ये.
विद्यापीठांचं ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिस याच्याकडून म्हणजे कॉर्पोरेटकडून शासकीयकडे कसं वळलं?
शासकीयकडं वळालो म्हणजे आता त्याच्यानंतर आता ही कामं आम्ही करत होतो. त्याच्यानंतर मग मध्ये आधी शुगर फॅक्टरीच्या तिकडच्या कॅम्पसमध्ये कुठं मंगल कार्यालयाची कामं केली, सिव्हिलची कामं बऱ्यापैकी माझी चालू होते. आणि त्याच्यानंतर मग शासकीयमध्ये कसं झालं की आता बारामतीमध्ये ज्या काळात आता डेव्हलपमेंट चालू झाल्या तर त्यावेळेस मग थोडी काही काम आता इथं कॅनॉलच्या तिथं 3 हत्ती चौकापासून जे इकडं प्लम वॉलचं काम केलं कॅनॉलच्या साईडचं, ही कामं दादांनी मला दिली होती.
झुलता पुलाचं पण काम तुम्ही केलं.
झुलत्या पालाचं पण काम मी केलं, 3 हत्ती चौकाचं पण काम मी केले, त्याच्यामध्ये तो ब्रिज पण आला, साईडच्या सगळ्या डेव्हलपमेंट आल्या, साधारण 500-500 मीटरच्या साधारण डेव्हलपमेंट आहेत.
बरोबर बरोबर. सुशोभीकरणाचं सगळं
सुशोभीकरण भिगवण चौक ते 3 हत्ती चौक, अजून आत्ता जे नवीन काम आहे माझ्या हातात ते सिटी इन चौक ते ह्याचं आहे.
सिटी चौक ते विद्यानगरी.
म्हणजे हे झाली सगळी रोड ब्युटिफिकेशनची.
बरोबर आहे.
आता विद्या प्रतिष्ठानच्या शेजारची पण काय काम माझ्याकडं आहेत.
तर बारामतीमध्ये आल्यानंतर ज्या रस्त्याची स्ट्रीट फर्निचर आपण ज्याला म्हणतो ते अतिशय उत्तम दिसून बारामतीच्या वैभवात भर घालतात, ते काम गावडे साहेबांनी केलेलं आहे. खरं तर ह्या सगळ्या याच्यामध्ये कामाची गुणवत्ता जी आहे त्या गुणवत्तेवरती खूप भर दिला जातो. ज्या ठिकाणी आता आपण बसलेलो आहोत ते त्यांचं स्वतःचं घर आहे की ज्या घराच्या बांधकामाच्या शैलीला राज्यात गौरवलं गेलेलं आहे. बारामतीच्या शासकीय विश्रामगृहाचा सुद्धा असाच विषय आहे. शासकीय विश्रामगृह ज्या पद्धतीनं बांधले गेले त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. आणि याच्या व्यतिरिक्त शाळेची इमारत, या तीन कन्सेप्टवरती पुण्याच्या शिर्के समूहानं घेतलेल्या या स्पर्धेमध्ये गावडे सरांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. उत्कृष्ट बांधकाम व्यवसाय पदाचा त्यांना पुरस्कार मिळाला. ही कामं कशी होती आणि यामध्ये काय काय बदल केले होते?
आता पहिल्यांदा मी तुम्हाला असं सांगतो की PWD म्हणजे जे गव्हर्नमेंटची जी कामं आहेत तर ते रेस्ट हाऊसच्या कामाचं, PWDचं जे रेस्ट हाऊस आहे तर त्याचं एक्सटेन्शन होतं आणि नेमकं कोरोनाच्या काळामध्ये होतं ते सगळं, हा ते होतं.
नेमकं कोरोनाच्या काळात होतं, सगळं जग बंदिस्त असताना.
तर त्या म्हणजे आता कसं आहे की पहिल्यापासून माझी काम करायची आपली चिकाटी पण असते आणि प्रामाणिकपणे जे काय काम करायचं ते व्यवस्थितपणे करायचं, पहिल्यापासून माझा स्वतःचं गुणच आहे. म्हणजे मी त्याच्यातून हे काय करत पारदर्शक करायचं आणि व्यवस्थितपणे करायचं. तर त्याच्यामध्ये कसं झालं की ते एक्सटेन्शन असल्यामुळं आणि दादांना माझ्या कामाची हे असल्यामुळं त्यांनी मला जरा थोडंसं त्याच्यामध्ये हे केलं की बाबा हे तुम्ही मला काम करा. मग मी त्यांच्याकडे मागणी केली की म्हटलं मला द्या, मग मी करतो व्यवस्थितपणे. मग ते काम मला मिळालं. ते काम मी दिलेल्या कालावधीमध्ये एकदम चांगल्या दर्जाचं करून दिलं आणि त्या कामाचंही भरपूर त्यावेळेस पण ते काम <clears throat> मी ह्याच्यामध्ये म्हणजे आत्ता जे आपलं शिर्के समूह आणि builder association of India Pune centre ह्यांचे 2 वर्षापूर्वी त्या कामाच्या संदर्भात पण मी त्याच्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतला होता. पण ते त्यावेळेस मला ते बक्षीस मिळालं नाही. त्याला कारण असं झालं की काम सगळं चांगलं, म्हणजे त्याची गुणवत्ता चांगली, ठरलेल्या कालावधीमध्ये पूर्ण केलं, सगळं झालं, पण डॉक्युमेंटरी आम्ही कमी पडलो.
बरोबर आहे. काम करण्यात राहायचं.
काम हा डॉक्युमेंटरी कमी पडलं. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांच्या काय समजा त्यांना पर्यावरणाचं काय हे लागते ग्रीन सर्टिफिकेट, ते त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं कमी पडलो. लेबरचे सगळे रिपोर्ट डे टू डे ठेवायला पाहिजेत, त्याच्यामध्ये कमी पडलो. सेफ्टीच्या संदर्भातले जे काय अजून त्यांचे काही नियम आहेत त्याच्यामध्ये त्या त्या अटीमध्ये थोडंसं आम्ही त्याच्यामध्ये जरा डॉक्युमेंटेशन करायला पाहिजे तर ते करू शकलो नाही.
त्या स्पर्धेच्या अटी होत्या त्या म्हणजे अटी पूर्ण करून सुद्धा डॉक्युमेंटेशन नव्हतं.
मग ते आत्ताच्या वेळेस काय झालं ह्याच्या वेळेस आता की आम्ही ते त्याच्यातून आम्ही बोध घेतला की बाबा हे पण गोष्टी आपण एवढं सगळं करतोय, आणि डॉक्युमेंटरी थोडंसं कमी पडतोय. तर ते व्यवस्थित करण्यासाठी मग मी त्याच्यानंतर आम्ही आमच्यात सुधारणा करत गेलो. मग पुण्यामध्ये एक प्रशिक्षण संस्था आहे, हे असेच इंजिनियर, सुपरवायझर्स, काम कसं करावं, मॅनेजमेंट कशी असावी, त्यांचे 3-3 महिन्याला मी इथं घेतले, कार्यशाळा घेतली.
सत्र कार्यशाळा.
त्याच्यामध्ये माझा स्टाफ सगळा, त्यातल्या मेन मेन म्हणजे इंजिनियर असतील, सुपरवायझर्स असतील, ऑफिसचा स्टाफ असेल, त्यांना सहभागी केला. बाबा आपण कशी इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, काय केलं पाहिजे, कामाची गुणवत्ता सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे, काम कालावधीत पूर्ण होण्यासाठी काय केलं पाहिजे, बार चार्ट बनवले पाहिजेत, अशा सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून हे करत मग सगळे व्यवस्थित ऑफिसचे बी व्यवस्थितपणे हे चालवलं आणि सगळ्या ह्यांना पण त्या पद्धतीनं केलं.
आज तुम्ही बारामतीतून आता पुण्याकडे जात आहात.
हो,
म्हणजे खरं तर पुण्याचा बांधकाम व्यावसायिक बारामतीकडे यावा यासाठी बरेच प्रयत्न झाले. बारामतीचा व्यावसायिक पहिल्यांदा पुण्याकडे जातोय, कसं वाटतंय?
काय आहे की आता व्यवसाय, आता माझी काय झालं की मला सर 2 मुलं आणि 1 मुलगी आहे. मुलगी आर्किटेक्ट आहे, ह्याच क्षेत्रात आहेत सगळी.
ह्याच क्षेत्रात सगळेजण आहेत,
<laughs> मुलं दोन्ही इंजिनियर आहेत, हा दोन्ही.
मुलं BC BE सिव्हिलच आहेत.
तर आता म्हटलं आता आपण तर काय आता पुढच्या दृष्टीनं तर एक मुलगा साधारण पुण्यामध्येच व्हावा. आणि काय झाले बारामतीमध्ये मी पाहिलं की आता हे कॉन्ट्रॅक्ट आहे, ठीक आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत समजा हे आहे, चालू आहे समजा, पण काहीतरी बेस म्हटलं तर दुसरं कसं आहे की बरेच लोक आता बारामतीमध्ये स्कीम करतात. माझे काही जागा आहेत, मी पण करतोय, पण बारामतीमध्ये स्कीम करत असताना बघितलं पाहिजे तशा पद्धतीचं कस्टमर किंवा मागणी त्या प्रमाणात नाही. आधी आपल्याला पूर्ण अख्खं सगळं करावं लागते आणि मग त्याला कस्टमर येत आहे.
बरं,
तर पुण्यामध्ये माझे काही मित्रपरिवार आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की बाबांनो जरा थोडंसं तुम्ही पुण्यामध्ये हे करा. तर मग मी पण नंतर विचार केला की आपला मुलगा पण तिथं एक सेट होईल आणि व्यवसाय पण होईल. तर तो दृष्टिकोन डोक्यामध्ये ठेवून, मनामध्ये ठेवून मी तो पुण्यामध्ये व्यवसाय चालू केला.
खरं तर एक मुद्दा किंवा एक प्रश्न मलाही सतवतो की तुमच्या कुटुंबाची शैक्षणिक पार्श्वभूमी नव्हती, मग तुम्हाला सिव्हिलला जायला कोणी सांगितलं?
नव्हते. सिव्हिलला जाण्यासाठी काय झालं होतं तसं खरं तर माझे वडील, त्यांना जरा त्यांचे एक मित्र होते भापकर म्हणून, आमच्या गावचेच होते. तर ते त्यांचा मुलगा सिव्हिल इंजिनियर होता. मग हे दोघंजण मित्र होते आणि मग त्याच्यामुळं त्यांनी मला जरा थोडंसं हे केलं की तू शक्यतो म्हणजे करताना सिव्हिलचंच करा किंवा ते जरा चांगलं आहे. मग नोकरीच्या ह्याच्यात होतं, त्यांनी अगदी बिझनेस करावा असं काही नव्हतं, पण करावं सिव्हिल असं त्या म्हणजे तसं वडिलांनीच मला जरा थोडंसं हे केलं आणि मलाही आवड होती की बाबा चला आपण व्यवसाय करायचं म्हटलं हे आपल्याला चांगलं आहे, अशा दृष्टिकोनातून मी ते चालू केलं, निवडलं.
बरोबर, निवड. पवार कुटुंबाकडे गुणग्राहकता आहे. माणसं चांगले असतील तर पवार कुटुंबानं त्या माणसांना नेहमीच पाठबळ दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा असो किंवा अन्य कोणत्याही वरिष्ठ अतिमहत्वाच्या व्यक्तींचा, पवार कुटुंब या बारामतीच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या प्रत्येकाचा ते ओळख करून द्यात. उध्दव गावडे अशा सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात आलेले आहेत. खरं तर ही मुलाखत चालू असताना तुमच्या लक्षात आलं असेल की कुठेही परफेक्शनिस्ट असापणा नाही आहे किंवा ज्याला आपण म्हणू की एक कॉर्पोरेट स्टाईल अशी नाही. जे पोटात आहे तेच ओठात आणि दुसरं काही वेगळं नाही. अत्यंत साधेपणानं सांगण्याची पद्धत असते. का तर गावाकडचा माणूस, गावाकडचा माणूस बारामतीला अशी भुरळ टाकतो की राज्यभरातून तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातून तालुक्यातून बारामतीला जेव्हा येता तेव्हा रस्त्याच्या कडेला तुम्हाला उध्दव गावडे अँड असोसिएट्स काम सुरू आहे असे बॅरिकेड्स पाहायला मिळतील. खरं तर ही त्या कामाच्या वेगाची पद्धत आहे, कारण अजित पवारांना वेगात काम लागतं, काम क्वालिटीचं लागतं आणि ते वेळेत पूर्ण व्हावं ते अशी त्यांची धारणा असते. आणि त्यासाठी कदाचित राज्याच्या कुठल्याही लोकप्रतिनिधींपैकी केवळ अजित पवार असतील की जे विकास कामांची पाहणी पहाटेपासून करतात. मग अशा व्यक्तीच्या पुढं काम करणारा माणूसही तेवढ्याच सचोटीचा पाहिजे, बरोबर ना? उध्दव गावडेंचं नाव त्यामुळंच जिल्ह्यात आणि आता राज्यात पोहोचलं आहे. आपण खरं तर या एका मुलाखतीत उध्दव गावडे यांचं पूर्ण आयुष्य जाणून घेऊ शकणार नाही, कारण कदाचित ते त्यांचं कष्ट सांगत नाहीत. पण ज्या पद्धतीने त्यांनी कष्ट केलं आणि परिश्रमातून आणि कौशल्यातून हे सगळं विश्व उभा केलं आहे ते बारामतीच्या वैभवात देखील भर घालणार आहे. आणि त्यामुळंच अशा नवनव्या इमारती बांधताना, हजाराच्या वर इमारती बांधताना त्यातील काही इमारती तुम्हाला आल्यानंतर नक्कीच दैदिप्यमान वाटतील किंवा त्या आकर्षक वाटतील. त्यामध्ये या साऱ्यांचं जीव ओतण्या इतकं कष्ट आहे आणि म्हणूनच पवार कुटुंब यांच्यावर विश्वास ठेवतं. तर हे होते उध्दव गावडे, जे बारामतीच्या जडणघडणीत, बारामतीच्या विकासात लोकप्रतिनिधींच्या विश्वासावर तो विश्वास सार्थ करण्यासाठी प्रयत्न करत असतात. धन्यवाद.